नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सायबर फ्रॉड करणाऱ्यांचा नवीन फंडा, अंगणवाडी सेविकेला कॉल कॉन्फरन्सवर घेऊन प्रसूती झालेल्या पाच महिलांच्या बँक खात्यातून पैसे लंपास केल्याची धक्कादायक घटना बीड शहरात घडली आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की सायबर फसवणूक करणाऱ्यांनी आता शेतकरी, दुकानदार, पेन्शनधारक यांच्याबरोबरच अंगणवाडी सेविकेलाही टार्गेट करायला सुरुवात केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक अंगणवाडी सेविकेला एका अनोळखी व्यक्तीने सरकारी अधिकाऱ्याच्या नावाने फोन करून संवाद साधला. त्या व्यक्तीने स्वतःचा परिचय आरोग्य विभाग अथवा बालकल्याण प्रकल्प कार्यालयातून असल्याचे सांगून सेविकेची दिशाभूल केली. त्याने सेविकेला सांगितले की तुमच्या गावात नुकत्याच पाच महिलांची प्रसूती झाली असून त्यांना मिळणाऱ्या सरकारी योजनेतील अनुदानाचा हिशोब अपडेट करायचा आहे. त्यासाठी ओ टी पी आणि बँक खात्याची माहिती लगेच देणे आवश्यक आहे. सरकारी काम समजून सेविकेने हा तपशील सांगितल्यानंतर फसवणूक करणाऱ्यांनी त्या पाच महिलांना अंगणवाडी सेविकासह कॉल कॉन्फरन्सवर घेऊन सरकारी मदत योजनेतील अनुदानाची रक्कम जमा करण्यासाठी तुम्हाला लिंक पाठवली आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही ते पैसे तुमच्या खात्यात जमा करू शकता, असे बोलल्यानंतर प्रसूती झालेल्या पाच महिलांनी त्या लिंकवर टच करताच बँक खात्यात असलेल्या पैशावर सायबर फ्रॉड करणाऱ्यांनी अवघ्या काही मिनिटातच डल्ला मारला आहे. दरम्यान महिला बाल विकास मंत्रालयासह जिल्हा पोलीस नियमितपणे सायबर सुरक्षा विषयक कार्यशाळा, सूचना आणि अपडेट देत असताना देखील अशी घटना घडणे अत्यंत गंभीर बाब आहे. चुकीच्या स्कीम किंवा आर्थिक मदतीचा आमिष दाखवत प्रसूती झालेल्या महिलांच्या बँक खात्याची माहिती मागण्याचे प्रकार वाढले असून अंगणवाडी सेविकांनी सायबर फ्रॉडच्या नव्या फसव्या प्रकाराविषयी माहिती घेत सतर्क राहून सुरक्षिततेचे सर्व उपाय पाळणे आवश्यक असल्याचे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावंत यांनी केले आहे.
हमारे आंगनवाड़ी बाजी का फोन आया, बोले हमारे साहब बात कर रहे, बोले अधिकारी, बोले पर मुंबई से, इनको पूरी माहिती दो बोले तुम्हारी बोले. तो हमने उनको माहिती दी, हमारे बच्चा हुआ बारह साल के बाद, उन्होंने ये भी हमको पूरी माहिती दी है. बोले तुम्हारे तेरह अगस्त को छुट्टी हो गई बोले. ये भी बोले बोले तुम्हारे बीबी का अकाउंट बोले पोस्ट का है बोले, ये नहीं चलता बोले, ये तुम्हारा अकाउंट नंबर दो बोले. हमने नहीं ना बोले, तो उन्होंने बोले तुम्हारे फोन पे पैसे आएंगे बोले. उन्होंने हमें एक लिंक भेजे, उस पर क्लिक करे. क्लिक करने के बाद हमको पे का ऑप्शन आया. पे का ऑप्शन आया, हमने आंगनबाड़ी बाजी को बोले उसको पे करो क्या बोल के, उन्होंने बोले कर दो बोले, कोई मतलब नहीं बोले, हमारे साहब है बोले. हमने पे करे तो हमारे अड़तीस हज़ार छः सौ चौदह रुपये कटे उसमें से.
कितने लोगों के पैसे गए?
कम से कम ये पाँच छः लोग आए. अभी तो हमारे सामने दो ही दो जन आए, मैं एक है और हमारे दोस्त तोहिद बोल के उन्होंने एक है.
कब की घटना है?
ये कल की है साहब, तीन बज के अट्ठारह मिनट को हमारे अकाउंट से पैसे पूरे कटे ये.
रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड.